नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर ही आमची मोठी म्हैस, ही थोडी आजारी पडल्यामुळे आम्ही डॉक्टरला बोलवले होते. जेव्हा कधी हे डॉक्टर आमच्या घरी येतात तेव्हा अशा प्रकारे आम्ही म्हशीला खांबाला बांधून ठेवतो. आज सकाळपासूनच ही म्हैस थोडी अशक्त वाटत होती, कारण ही सकाळपासून गवत कडबा खायला तिने थोड्या प्रमाणात कमी केले होते. पहा, ही आपली लहान म्हससुद्धा येथेच तिच्यासमोर बांधलेली आहे. डॉक्टर गेल्यानंतर मात्र मी या म्हशीला व रेडकांना माळावर घेऊन आलो. पहा, या म्हशीला आम्ही माळावर चारण्यासाठी आणलेले आहे. तसेच थोड्याच वेळात यांना त्यांच्या जागेवर बांधून घरी जाणार आहोत. यानंतर आलो आम्ही आमच्या घरासमोरील म्हणजे ज्वारीच्या शेतामध्ये. तर या ज्वारीच्या शेताच्या बाजूने आम्ही अनेक प्रकारची झाडे लावलेली आहेत. तर पहा, या शेतामध्येच आम्ही चिक्कूचे सुद्धा झाड लावलेले होते. पहा, चिक्कूला किती सुंदर फळे लागलेली आहेत. अनेक फांद्यांवर वेगवेगळे चिक्कू आपल्याला दिसत आहेत. पण या झाडाच्या खोडामध्ये पहा, खूप सारे गवत साचले होते. ते कापण्यासाठी मी विळा घेऊन आलो होतो. यानंतर तेथून पुढे आल्यावर मी विळा घेऊन आमच्या दुसऱ्या झाडाजवळ आलो. पहा, या दुसऱ्या झाडाला मात्र खोडामध्ये वाळवी लागली होती. थोड्या दिवसांकरिता या शेताकडे दुर्लक्ष केल्यामुळे अशा प्रकारची वाळवी दिसू लागली होती. यानंतर आजसुद्धा मी आलो होतो आमच्या माळरानावर क्रिकेट खेळायला आपली आवडती बॅट घेऊन. तसेच आपली लहान बॅटसुद्धा आज घेऊन आलो होतो. आपण इतके दिवस केलेल्या कष्टाचे फळ पहा. आता ही पिच खेळण्यासाठी एकदम उत्तम बनले होते. यावर खेळायला खूप मजा येईल. खेळ सुरू करताना आज पुन्हा एकदा आम्ही टॉस हरलो आणि आम्हाला आज पुन्हा एकदा बॉलिंग करावी लागणार होती.
ఛీ! ఎందుకురా నీకు ఈ వేస్ట్ బతుకు? ఛీ! ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు?
त्यांना बॅटिंग मिळाल्यामुळे ते खूपच आनंदात होते व पहा, खूप मोठे मोठे व खूप लांब लांब सिक्स मारत होते. पण त्यांचा आनंद फार काळ टिकू शकला नाही, कारण या बॅटने त्यांनी मारलेला एक जोरदार शॉट आमच्या मैदानाच्या बाहेर सिक्स बसला आणि पहा, तेथे असणाऱ्या या झाडाझुडपात तो हरवला आणि तो आता कुठेही गावत नाही. यामुळे आमची फिल्डिंगसुद्धा वाचली. यानंतर मी आमच्या म्हशींना माळावरून खाली नेण्यासाठी चाललो. रोज घरी जाताना या म्हशींना खूपच आनंद होत असेल. आज तर म्हशी नेण्यासाठी चक्क शिवतेजसुद्धा आला होता.
का?
आणि शेवटी म्हशींना पुन्हा एकदा ओढ्यावर पाणी पिण्यासाठी घेऊन आलो. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपल्या चॅनलला 2K subscriber पूर्ण करण्यासाठी अजूनही पूर्ण 40 सबस्क्रायबरांची गरज आहे, तरी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.